रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत मोटार परिवहन विभाग RTO, प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्या मार्फत आज दिनांक 16-1-2025 रोजी रक्तदान शिबिर आयोजित केले
प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार साहेब, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील साहेब, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय अंतर्गत रक्तदान शिबिर आयोजित केले
सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय तिराणकर साहेब, अमरसिंह गवारे साहेब, मोटार वाहन निरीक्षक संदीप शिंदे, राहुल खंदारे, विवेक भोसले, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अजित कदम, डोईफोडे साहेब इत्यादी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती
प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांनी सुद्धा रक्तदान शिबिरात रक्तदान केले व सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय तिराणकर साहेब यांनी सुद्धा देखील रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केले
त्यावेळी मोटार वाहन निरीक्षक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, रिक्षा चालक मालक, ट्रक चालक मालक व कामकाजानिमित्त कार्यालयात आलेल्या नागरिकांनी रक्तदानास उत्कृष्ट प्रतिसाद दिला
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील साहेबांनी नागरिकांना रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत मार्गदर्शन केले
रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे आज आपण रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे
दरवर्षीप्रमाणे यावर्षी 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या कार्यकाळात आपण पूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा अभियान राबवत आहोत
या अभियानाच्या अंतर्गत आपण विविध शाळा, कॉलेज यांच्यासाठी मार्गदर्शन शिबिरे, तसेच टू व्हीलर, फोर व्हीलर यांच्या bike with helmet bike rally, car rally आपण आयोजित करणार आहोत
तसेच ट्रॅक्टर, ट्रेलर यांना रिफ्लेक्टर लावण्याचे कार्यक्रम साखर कारखानावर रस्त्यावर आपण नियमित आयोजित करणार आहोत
तसेच पथनाट्य, चौकसभा याचे सुद्धा दैनंदिन कार्यक्रम आयोजित करत आहोत
नेत्र तपासणी, ड्रायव्हरांची आरोग्य तपासणी हे सुद्धा कार्यक्रम आपण नियोजित केलेले आहेत
त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज रक्तदान शिबिर या कार्यालयात आपण आयोजित केलेलं आहे
आपल्याला माहीत आहे की रक्तदान एक महत्त्वाच्या दानापैकी एक दान आहे आणि त्यासाठी कार्यालयाच्या वतीून उत्स्फूर्तपणे कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी रक्तदान करत आहेत
तर मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की आपण या उपक्रमात सहभागी होऊन या उपक्रम यशस्वी करावा
धन्यवाद.